ब्रेकिंग न्यूज, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधून काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती हे भरघोस मतांनी म्हणजे कमीत कमी पन्नास हजार मतांनी आघाडीवर असताना आपल्याला दिसून येत आहेत आणि त्यांचे जे विरोधक आहेत अं, संजय मंडलिक हे पिछाडीवर पडताना दिसत आहेत. तिथलच्या लोकांनी छत्रपतींच्या गादीला केलेलं मतदान या निवडणुकीतून आपल्याला दिसून येत आहे. बघूया आपण लवकरच पुढं काय घडतंय. पण या मतदारसंघामध्ये अं, शाहू महाराज हे काँग्रेसकडून उभे राहिलेले होते, म्हणजे महाविकास आघाडीच्या पारड्यात अं, जनतेने भरघोस भरघोसप्रमाणे मतदान करताना आपल्याला दिसलंय आणि कुठंतरी भाजपबद्दल, अं, अजितदादाबद्दल, एकनाथ शिंदेबद्दलची जी नाराजी होती ती या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या समोर आपल्याला दिसून आलेली आहे. तर बघूया या निवडणुकीचा निकाल नेमका कसा लागतो ते पुढे.